त्याचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तर जाऊन बघू शकता तुम्ही सर्वजण. बाकी लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि असंच प्रेम देत राहा मला या शेळीसारखं. बाकी मित्रांनो, love you all. एवढ्या निम्या रात्री मला माहिती आहे 50 एक लोक तरी येऊन जाणारच, जास्तच येतील, पण 500 काल आरामशीर येतील. हे बघा, हे बघा, हे बघा, 007 ॲज युजल. नमस्कार, नमस्कार गुरु, नमस्कार. आत्ताच शंकरबाईला आपलं गोळे दिले, कणिक. हे बघा बानू. हा नमस्कार गुरु. शो ऑफ करने का अपने को भी आ गया है. 500 रुपए की नोट है मेरे पास आज, समझ रहे हो ना. सर्वांचे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे आजच्या चॅनलमध्ये. नमस्कार ना, नमस्कार. <laughs> बी गोसावी म्हणत्या भानू नाव आहे. अहो तुमचं आहे हो भानू. ही आमची इकडं बानू बघा, बानू ही बघा. हे बानू चल, हे ते चाटणवीट होती, पार फोडून फोडून खाल्ल्या होत्या ना. शेळ्या आज थोड्याशा कसर होती चरायला, काय नाही एवढं तेवढं चालूच राहतं. अक्षय मधने नमस्कार. आणि नंदू भाऊ आपलं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. बघा आमची मोरा, एक मोरा आपली पहिली होती. जर आपले खूप जुने सबस्क्रायबर जर असेल कोणी तर त्यांना माहिती आहे आपली मोरा होती बघा एक. नाही वाचली बिचारी. 8,000 रुपये खर्च केला होता आपण.
शेड कधी बांधला? शेड बांधून वर्षानुवर्ष झाले भाऊ. ह्या वर्षीच म्हणजे थोडंसं आपलं थोडंफार करेल आपण, काही लय जास्त नाही. धकायसारखं. रेंजचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे. ए भाऊ, मी नीट दिसू राहिलो का सगळ्याले? लाईक करून घ्या, लाईक करून घ्या. लाईक केल्याशिवाय मजा नाही. आणि सांगितल्याशिवाय तुम्ही बी करीत नाही, त्याच्यामुळं करून घ्या. तर ते बोकड दिलं आपण बेस्ट पैकी, काय विषय नाहीये. पताळे साहेब, लाईव्ह लवकरच घेणार मी, पण कसं असतं, लई आवरावरी हो. काय आता तुम्हाला काय सांगायचं काम नाही. लईच मोकार आवरावरी. धन्यवाद, लाईक डन. खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असला एखाद्याचा तर विचारा नक्कीच. मी सांगतो उत्तर वगैरे. बोलूयात, थोडीशी चर्चा सत्र करूया. पिल्लू ठसकतंय. जाने क्यों लोग प्यार करते हैं, जाने क्यों वो किसी पे मरते हैं, जाने क्यों, जाने क्यों. जनार्दन भाऊ, हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे आपलं या ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये. जाने क्यों, जाने क्यों, जाने क्यों, जाने क्यों. चैतन्य भांड म्हणते लाईव्ह का नाही आहे भाऊ? चैतन्य भाऊ आले तर नक्कीच. अप्पा म्हणत्या बाय. आप्पाजी नमस्कार.
तौफिक बागवान नमस्कार. अरे बहुत जन आ गए रे. तो 43 लोग देख रहे हैं, 9 लाइक है, तो जल्दी जल्दी से लाइक कीजिए अपने भाई को. और आपको जो भी समस्या है अपनी गोट फार्मिंग, हाँ, तो आपको जो भी समस्या है गोट फार्मिंग में वो आप पूछ सकते हैं, उसका आंसर देने के लिए मैं इधर बैठा हूँ, कोई बात नहीं है. जागरण गोंधळ चालू आहे का? Not at all. कशाचं जागरण गोंधळ आणि कशाचं काय. शिवाजी भाऊ, यस, जेवण झालं. काय खाल्लं असेल मी? राईस, कढी आणि बाजरीची भाकर. तरी तब्येत वाढाना झाली. तब्येत बघा, हड्ड्यावर आले रे भाऊ माझ्या, काय खरं नाही. शेळ्या बंदिस्त करायच्या असतील तर चारा नियोजन सांगा. दोन गोष्टी आहे, एक तर सुका चारा, एक ओला चारा. सुक्या चाऱ्यामध्ये भूस येतं आणि खुराक येतो, तर खुराक तर तुम्ही देशालच. मयूर येऊलचा फोन आला होता का? काही सांगता येणार नाही. सुक्या चाऱ्यामध्ये खुराकाचा तर काही विषय नाही. सुग्रास किंवा मग एक आपला घरगुती खुराक कसा तयार करायचा याच्यावर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, ती तुम्ही बघू शकता जाऊन. त्याच्यानंतर जर विषय घेतला आपण बाबा ओल्या चाऱ्यामध्ये काय लागायला पाहिजे, तर ओल्या चाऱ्यामध्ये आपण म्हणू शकतो एक तर मका. नमस्कार भोयर साहेब. त्याच्यानंतर मेथी घास आणि एखाद चारा अजून केला आणि थोडंसं इंडोनेशियन स्मार्ट नेपेर वगैरे जर लावला तर जबरदस्त नियोजन होऊ शकतं. डिटेल्समध्ये व्हिडिओ येणार आहे लवकरच. एवढ्या निम्या रात्री 50 लोक बघताय, त्यांचा हार्दिक हार्दिक धन्यवाद. काठेवाडी पाठ पाहिजे रंधे भैया. भेटेल अशोक भाऊ, काही विषय नाही. जिल्हा संभाजीनगर, गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर. धाक धाक किती आहे तुझ्या मागे, कशी तब्येत वाढेल? अरे काय करणार ताई, शेळ्यांची तब्येत जागेवर ठेवण्यासाठी मालकाची तब्येत खराब होते.
सरजी म्हणत्या तब्येत हल्ली बरं भैया तुमची. काय हलणार नाही तर काय गुरु, काय करणार. चलो चलते रहते. त्याच्यात दाढी वगैरे केल्यामुळं आणखीनच बारीक वाटतो. नो प्रॉब्लेम, लवकरच आमची बायको येईन, मग सुधरण रंधे भाई आपण. का अजून ताण देती काय माहिती. 13 लाइक, अरे 50 लोग देख रहे, 13 लाइक कर रहे, क्या मालूम यार. ऐसा मत करो, असं नका करा तुम्ही, लाईक करून घ्या. खूप खूप धन्यवाद. लाईव्हची वाट बघत असतात. कसं आहे, एवढे निम्या रात्री मला बी नाही यावं वाटत लाईव्ह, झोपून राहावं वाटतं. पण पुन्हा वाईट वाटतं का रे यार, कोणी ना कोणीतरी वेट करतच आहे, मग येऊन जाऊ. हे शिवाजी भाऊ म्हणते अनुभव म्हातारा आहे. खरंय ते, तो डायलॉग आठवतो मला असं कोणी काही म्हणल्यावर. माझं वय कमी आहे पण माझा अनुभव लय म्हातारा आहे. <laughs> कौन सी नस्ल है भाई आपके पास? मेरे पास काठियावाड़ी जिसे हम बोलते हैं वो नस्ल है भाई जी. और ये बेसिकली गुजरात से बिलोंग करती, लेकिन हम महाराष्ट्र में भी बहुत अच्छे तरीके से इसको पाल लेते. दोनाचे चार हात करावं लागते. आता काय अवघड आहे, काय म्हणायला पाहिजे आता. तुम्हीच पहा एखादी आमच्यासाठी बानूबाई, बघू मग. एवढ्या लवकर नका पाहू. दोनाचे चार एखादा माणूस कामाला लावेल पुरण मला, त्याचं टेन्शन नाही राहणार. त्याला पगार दिला का तो त्याच्या घरी, मी माझ्या घरी सुखानं. पिल्ला आमच्या घरी एक एक गोष्ट अंदन येत राहते. तुम्हाला दाखवतो मी आता. एक कुत्र्याचं पिल्लू आहे. देख रहे हो, देख रहे हो. चलो. <laughs> शंकर भाई मोहल्ला. शंकर उठ, उठ ना, उठ ना.
लक्षा बावधनकर कसं बघतोय. चला येऊ द्या कमेंट, एक बी दिसेना भाऊ मला. हिच्या पायाला पेट्रोल टाकायचं होतं, टाकलं नाही. खूर सुजलं हिचं, गिरायक येणार आहे, कसं जमणार त्याला. म्हण एवढी राहू दे भाऊ घरी, मग काय सांगा आता त्याला. हे बघा दूध बीत. आमच्या एका शेळीने दोन पिले मेली, एक जलमता आणि एक दुसऱ्या दिवशी. तर कोणा पाजायसाठी पिलू मिळेल का? मिळेल भाऊ. किंमत 3000 रुपयापासून पुढं. 3-3 हजार रुपयाला तुम्हाला दोन पाजणे देतो मी. 6000 रुपये खर्च करा, येऊन घेऊन जा. दोन काठीवाडीच्या प्युअर पाठी देतो. त्याच्यानंतर किंमत जास्त होईल असं वाटू देऊ नका. पिल्लं मोठे मोठे, शिंगं फुटलेले आहेत आणि व्यवस्थित, काही विषय नाही. मरायचं टेन्शन नाही, मरणार नाही पिल्लं. आता चारा खायला लागलेले आहेत, त्याच्यात काही विषय नाही. वंशावळीची गॅरंटी मी देणार. उद्याच्याला 1 लिटरचे कमी जर दूध दिलं पाठींनी तर पैसे तुमचे वापस, काही विषय नाही. <clears throat> पाठी बी तुम्हाला आणि पैसे बी वापस. हा, दोन पाठी घेऊन जा. आहेत अजून, उद्याचे दिवस राहतील समजा, नंतर जर गिऱ्हाईक आलं तर चालले जातील. पण सध्याच्याला तरी आहेत 2-3 पाठी आहेत, दोन पाठी आहेत देण्यासारख्या. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच घेऊन जा. सागर भाऊ आहेत अजून, होतील. आपलं काय चालू आहे, डिगी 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 येणार आहे आज. आता गिऱ्हाईक येऊ राहिलं, आता निघले ते घरून, येतील निम्या रात्री आजाबाज आसपास. 3 महिन्याची करड आहे, बकरीने मारली, गळ्याला लागलं, बोंबलत, काय करावं? दुपारपासून सकाळपासून कसं आहे, 1 घंटा झाला, अर्धा तास झाला. अशोक भाऊ म्हणत्या फोन करून येईल. ओके, नंबर तर खाली दिलेलाच आहे, तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर घेऊन जा. आज, उद्या, परवा. आज नाही, झोपू द्या मालदर्शिक. उद्याकडं आले तर चालन, काही हरकत नाही. येऊन घेऊन जा. दोन पिल्लं मस्त वंशावळीतले, मोठ्या खानोट्यातले पिल्लं आहे, चांगल्या दुधाची, तर आहे सांभाळायसारखी. तुम्ही आमच्यापासून खूपच लांब राहता, नाही तर 100% घेतल्या असत्या, कमीत कमी 3 तरी घेतल्या असत्या. येईल कधी ना कधी योग येईल, टेन्शन नका घेऊ, देऊ तुम्हाला पिन शेळ्या, काय विषय तवा. बकऱ्या आज उपाशी जरा.
काय वाजत का कुडुम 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 यांच्या दाताखाली. थोडेसे उपाशी आज बकऱ्या, पण असू द्या, पाणी पाजलं तर फुगतीन अशा उपाशी द्या. खरंच 54 जण बघताय का मलाच काहीतरी ग्लिच दाखवतोय काही समजायला. 43. जाने क्यों लोग. मला पण पाठी घ्यायचे आहेत. भेटतील भेटतील, पाठी भेटतील, टेन्शन नाही. पातळे साहेब म्हणत्या बोर. 43 43 जण बघताय. Okay okay okay. आता 44 होईल. नाही झालं. 54 दाखवतोय मला. ओके, असंच कोई बात नाही. नमस्कार नमस्कार आणि नमस्कार. डायनाउट ई ई उ, उ. सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. अरे 2 दिवस झाले तसं पिल्लाला शेळीला मारलं, सॉरी शेळीनं पिल्लाला मारलं, पिल्लू बोंबलत. भाऊ त्याला शेक द्या गरम गरम वाळूचा, असं फडक्यात वगैरे जाड फडक्यात घालायचं आणि थोडा थोडा शेक द्यायचा त्याला, किंवा मग गरम पाण्याचा शेक द्या. बघा फरक पडेल 100%. लक्ष्मण मते, मते साहेब नमस्कार नमस्कार. काय चाललं तुमचं? काल मी एका ग्रुपमध्ये सगळ्यांनाच ॲड करून टाकलं. जुना ग्रुप बंद पडेल होता, त्याला चालू करून दिलं. म्हणलं जाऊ द्या, होऊन द्या. Welcome तो तोषणी, love you bro, धन्यवाद. अंबुरे साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार. आता हे बघा, सकाळी येणाऱ्याला असं वाटलं नाही पाहिजे बकऱ्या ताठेले म्हणून. हे बघा, आता तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, काही विषय नाही. आता हीच बकरी सकाळी अशी ताठण, जबरदस्त ताठण म्हणल्यापेक्षा इतकं फुलदूध रेणीच्या काशीत का काही विषय हिचंच नाही. हे बघा, हे बघा, पुढच्या माणसानं म्हणलं नाही पाहिजे का बाबा यानं दूध काढेल नव्हतं रात्री. आता 1-1.5 तास 2 तास होत आले दूध काढून. बराच वेळ झाला, सॉरी जादा टाईम झाला असं, 10:30 वाजले, 7:30, 7-8 7:30च्या आसपास दूध काढले, 2-3 तास झाले. आता एवढं दूध उतरलं. सकाळपर्यंत जेव्हा बैठक घेतील तेव्हा अजून जास्त दूध उतरल. काय विषय.
ती बघा, तिचं बी दूध काढून घेतलेलं आहे, काय विषय नाही. म्हणजे आपलं काम असं आहे, जिथल्या तिथं ताटून ठेवायचं नाही, काही नाही काही नाही. हे बघा, हीच पाट सकाळ लोक अशी ताट होऊन जाईन जबरदस्त. असेच मार्गदर्शन करत राहा प्रीतम काकडे म्हणते. बिलकुल गुरु बिलकुल, काही विषय नाही. बघा कसा कोकडा झाला हिचा. थंडी वाजली काय काय ना, काही अडचण नाही. पिलं दाखवा. हॅलो, हा नमस्कार, welcome welcome, बोलो क्या बोले? हाँ है ना, है ना, सब कुछ है. लाइव देख रहे, आ जाओ गुरु, आ जाओ आ जाओ. <laughs> ये देखो, आपका ही आवाज आप ही, आपका आवाज आप ही सुनो अभी.
नहीं, आपका गांव विलेज है क्या?
बोलता मैं अभी लाइव चालू है, लोगों के सवाल आ रहे. हाँ हाँ जी बिल्कुल. पेट्रोल से क्या होता है? तो पेट्रोलने ते तिचं थोडंसं खूर सुजलं. मला काल आमचे माऊली मामा वरपे जे आहेत त्यांनी सांगितलं की बाबा त्याच्यावर पेट्रोल टाक, होऊन जाईल क्लिअर. तर बघूयात ट्राय करून. काठेवाडी 10 शेळी खरेदी करायच्या भैया, भेटतील की 10 शेळ्या भेटतील, काय विषय नाही. लगेच दाखवू का तुम्हाला 10 शेळ्या कोणकोणत्या आहेत? मते साहेब, वासरू पळवण्याचं काम चालू आहे, शिकवायचं काम चालू आहे, तर काय विषय नाही. एवढ्या निम्या रात्री 80 लोक बघताय, 22 लाईक सुद्धा आहेत, तर नक्कीच लाईक करून घ्या. शुभरात्री भैया आणि पूर्ण महाराष्ट्र. नक्कीच गुरुजी झोपा आता व्यवस्थित, काही अडचण नाही. दाखवतो चला. हे बघा, ही शेळी गाभण आहे, काही विषय नाही. ही एक शेळी दुधाची, काय विषय नाही. ही एक शेळी दुधाची, काय विषय नाही. ही एक शेळी दुधाची दुसऱ्या वेतात, 1 लिटर दूध एका टायमाला दुधाची, काय विषय नाही. ही पाहिजे असेल तर ही पण आहे. ही त्या पट्टीतली नाही, ही दुसऱ्या पट्टीत बसेल, पण मग ही एक आहे. हे बघा, हे मोठं माप. ह्या दोन शेळ्या आहेत दुधाच्या, 1-1 लिटर दूध एका टायमाला. ही शेळी गाभण, ही अलीकडची विकली बरं का. ही लाल सुद्धा दुधाची, ती बी गाभण. ही जळक्या कलरची दुधाची, ही बी गाभण. पलीकडली फिक्स 3-3.5 महिन्याच्या पुढची गाभण आटली आता. किती दूध देतात? एक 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 लिटर दूध देतात ह्या शेळ्या. आणि ही एक शेळी फिक्स गाभण, काय विषय नाही आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, ही समोरची दुधाची 7, ही एक 8, ही एक 9 आणि ही एक 10. याच्यामध्ये 5 गाभण आणि 5 दुधाचे आहे. रेट व्यवस्थित होऊन जातील, काही विषय नाही आहे. रेटचं काय, समोर समोर आल्यावर बोलतोच माणूस. हां, ते बघा, तुम्ही विचारलं बी किंमत, किंमत समोर समोर आल्यावरच भाऊ. ते कसं आहे, फोनवर किंमत जादा वाटती, समोर समोर जेव्हा जनावर पाहतं ना माणूस, मग त्या हिशोबाने किंमत करतं का बाबा खरंच किंमत आहे का नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपण काही शेळ्या म्हणजे असा विषय घेतल्या तशा. आता हे बघा, ही 15,000 रुपयाची पट्टी या झाल्या, या पाठी झाल्या. उद्या यांचा सौदा होणार आहे, तर उद्या व्हिडिओ येऊन जाईल. 16,000 रुपयाने यांच्याबरोबरच्या पाठी दिल्या मी, काही 15 दिल्या. तर आता आहेत बाकीच्या अजून, त्या बी जातील की. 17,500 रुपयांना दुधाच्या शेळ्या दिल्या मी. गाभण बी जातात 18, 19, 20. घेतली तशी शेळी असती पट्टीमध्ये, ते कमी जास्त होऊन जातं, काही विषय नाही. शेळ्या का विकताय दादा? अरे विकायसाठी नाही रे गुरु, व्यापार चालू केला रंधे भैयाना. शेती प्लस व्यापार, शेतीला जोडधंदा व्यापार आहे, व्यापाराला जोडधंदा शेळीपालन.
सॉरी सॉरी सॉरी, म्यूट झाला होता. पिल्लं दाखवत होतो तुम्हाला मी. तर गाव माझं हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 4 मिनिटं लाईव्ह असणार आहे अजून, म्हणजे अर्धा तास लाईव्ह होऊन जाईल. म्हणजे नंदू भाऊ बी झोपायला मोकळे आणि मी तर झोपणारच आहे, काय विषय तेव्हा. दाखवा की पिल्ल. हा, तर ती पिल्ल दाखवत होतो, पण मग ती दिसेना ना जाळीमुळं, नाही तर दाखवली असती. थंडी वाजली रे बाळा. शेळ्या कुठून खरेदी करता दादा? गुजरात. गुजरात खरेदी, महाराष्ट्र विक्री.
Good night, bye bye, love you all. चला, कोण कोण आहेत लाईव्हला मला जरा सांगा बरं का. म्हणून कोण कोण है लाईव्ह में जरा बताओ भला. Good night, good night, good night. कोण कोण आहेत लाईव्हला जरा सांगा. हे बघा बघा बघा, याला म्हणत्या रामलखनची जोडी. ह्या दोन अशाच बसेल राहत्या आणि ह्या पाच एक साईडला राहत्या. हे एका घरचे आहे, हे एका घरचे आहे. ह्या पाचच्या पाच अशा मिळून बसते मस्त. पाचच्या पाच एका घरच्या होत्या, पाचच्या पाच गाभणी होत्या, म्हणजे गाभण सांगेलच होते पुढच्या माणसानं. तर ही आटेल होती पहिलीच, ह्या चार दूध देत होते, त्याच्यातली ही बी आटली आता. आणि ही बी आता थोडं म्हणजे ती तर तोलावरच येईल. म्हणजे 1 2 3चा विषय तर म्हटलं ह्या दोनचं हिचं दूध कमी होतंय आणि हिचं बी दूध कमी होतंय. याचा अर्थ शेळ्या व्यवस्थित गाभण निघल्या पुढच्या माणसानं सांगितले त्या हिशोबानं. आणि अजून बारीक बारीक याच्यामध्ये 3 गाभण होत्या, तर त्या बी गाभण निघल्या. चला बाय बाय. आपण ब्रीडर ठेवत नाही भाऊ फार्मवर, ब्रीडर फक्त मेमध्येच. ते का ठेवत नाही काय नाही त्याचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी एक म्हणजे भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला बी सांगाल मी एखाद्या दिवशी. बाकी love you all, bye bye. Breeder आपण फार्मवर ठेवत नाही, याचे व्हिडिओ पण आहेत. वर्षभर बोकड का ठेवत नाही का नाही काही विषय काय तो. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.